श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत म-, मकर राशीचे तीन महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय की मकर राशीच्या व्यक्तींना येणारे जे ऑक्टोबर महिना आहे, नोव्हेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिना आहे हा कसा जाणार आहे त्याचे आपण राशी भविष्य या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जे इतर व्हिडिओ असतील ते सुद्धा तुम्ही आवर्जून नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो की मकर राशी राशीचक्रातली दहावी रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. आणि आता बघा की मकर राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि साडेसातीचे हे अंतिम चरण चालू आहे. त्यामुळे बघा की मकर राशीचे हे जे अंतिम चरण आहे ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होणार आहे. म्हणजेच काय की मकर राशीची साडेसाती ही एकोणतीस मार्च नंतर संपणार आहे आणि साडेसाती संपल्यानंतर शनी महाराज तुम्हाला अतिशय चांगले फळ देणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवनात अतिशय आनंद आनंदाचे दिवस जाणार आहे. तुम्हाला ज्या परीक्षेची किंवा ज्या यशाची तुम्ही वाट बघत होता ते यश तुम्हाला एकोणतीस मार्च नंतर नक्की मिळणार आहे. त्याचबरोबर बघा की आता दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलेले आहे आणि वर्ष संपत आलेले असताना शेवटचे तीन महिने आता बाकी आहेत आणि येणारे जे तीन महिने आहेत ते तुमच्यासाठी म्हणजेच मकर राशीच्या व्यक्तींसाठी कसे जाणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी मित्रांनो एक लक्षात ठेवा की कुठलंही काम करताना, कुठलंही आपण आपले कर्तव्य करत असताना पूर्ण जबाबदारी ही आपल्यावरच असते. इतरांवर अवलंबून न राहता, इतरांची मदत न घेता तुम्हाला तुमच्या जीवनात कर्तव्य करायचे आहे. बाकीचे लोक तुमच्या सोबत असतील परंतु तुम्हाला जे काम करायचं आहे ते एकट्यालाच करायचं आहे आणि कुठल्याही अपयशाने किंवा कुठल्याही तुम्ही अडचणीचा सामना करत असताना खचून न जाता तुम्हाला ते आत्मविश्वासाने आणि एक चांगला प्रयत्न करून तुम्हाला त्या कामात यश मिळवायचं आहे. तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास ठेवा. तुमच्या मनात जर आत्मविश्वास असेल तर तुम्हाला कुठलेही काम जड वाटणार नाही आणि अवघडही वाटणार नाही. आणि जर तुम्हाला आता सध्या अडचणीचे दिवस चालू असतील किंवा काही जणांना दुःखाचे दिवस चालू असतील, पण एक मित्रांनो लक्षात ठेवा की आज जर तुम्हाला दुःख असेल किंवा काही अडचणी असतील परंतु येणारा जो दिवस असेल तो फक्त तुमचा आणि फक्त तुमचाच असेल. त्यामुळे तुम्ही फक्त चांगले कर्म करा, प्रामाणिकपणे कर तुमचे कर्तव्य पार पडा आणि तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास नक्की ठेवा आणि त्या आत्मविश्वासामुळे येणारे जे दिवस असतील ते तुम्हाला चांगले आणि आनंदात नक्कीच जातील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा की आता सध्या शनी महाराज हे वक्री आहेत आणि वक्री असल्यामुळे त्यांचा बऱ्याच राशींवर परिणाम झालेला आहे. परंतु एक बघा मित्रांनो की चौदा नोव्हेंबर नंतर शनी महाराज जे वक्री होते ते आता सरळ मार्गी म्हणजे मार्गी होणार आहेत आणि त्या सरळ मार्गी शनी महाराज मार्गी होण्यामुळे मकर राशीला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे आणि मकर राशीचे चौदा नोव्हेंबर नंतर अतिशय चांगले दिवस येणार आहेत. म्हणजे त्यांना प्रत्येक कामात शुभ शुभ होणार आहे. त्यांना अडचणीचा जो सामना करावा लागला याच्या अगोदर होता तो तुमची अडचणी दूर होणार आहेत आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही घाबरून न जाता, तुमचा आत्मविश्वास डगमगू न देता तुम्हाला चांगल्या आत्मविश्वासाने आणि चांगल्या मनाने काम करायचं आहे की चौदा नोव्हेंबर नंतर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. तर बघा चला मित्रांनो की येणारे जे तीन महिने आहेत ते तुमच्या आरोग्यासाठी कसे जाणार आहेत. तर बघा की तुमचं आरोग्य हे अतिशय चांगलं राहणार आहे, परंतु चौदा नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमच्या थोडीशी दाताची काळजी घ्यायची आहे. काही जणांना घशाचा त्रास होणार आहे, त्यामुळे तुम्ही दाताची आणि तुमच्या घशाची ही काळजी ऑक्टोबर महिन्यात आणि चौदा नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा की जर तुम्ही प्रवास करणार असाल तर प्रवास प्रवासामध्ये तुम्हाला खाण्यापिण्यावर विशेष करून ध्यान द्यायचे आहे, म्हणजे लक्ष ठेवायचे आहे. तुमच्या खाण्यापिण्यामुळे तुम जर तुम्हाला पोटाचा त्रास असेल तर तो होऊ शकतो, परंतु ऑक्टोबर महिन्यानंतर म्हणजे चौदा नोव्हेंबर नंतर तुम्हाला आरोग्याच्या कुठल्याही तक्रारी राहणार नाहीत आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर हे महिना अतिशय चांगला तुमच्यासाठी जाणार आहे. त्यानंतर बघा की शिक्षण, शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर तेरा ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या दरम्यान तुम्हाला तेरा ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर हा हा जो काळ आहे तो तुमच्या अभ्यासासाठी अतिशय चांगला जाणार आहे. तेरा ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर जर तुमची परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल तर तुम्ही तुम्हाला त्यात यश नक्की मिळेल. परंतु त्यानंतर बघा की सात नोव्हेंबर नंतर तुम्हाला थोडंसं अभ्यासात लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमचं अभ्यासात दुर्लक्ष होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि जर दुर्लक्ष होत असेल तर तुम्ही ते अभ्यास व्यवस्थित करू शकणार नाही. म्हणून म्हणून तुम्हाला अभ्यासात तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे आणि येणारी जी तुमची स्पर्धा परीक्षा असेल किंवा काही विद्यार्थ्यांच्या परीक्षा असतील तर तुम्हाला त्या परीक्षेवर फोकस करायचा आहे. म्हणजेच काय की तुम्हाला लक्ष देऊन अभ्यास करायचा आहे. बाकीचा जो डिसेंबर महिना आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला जाणार आहे. जर तुमची त्या महिन्यात स्पर्धा परीक्षा असेल किंवा एखादा परीक्षा असेल तर तुम्हाला यश त्या परीक्षेमध्ये यश नक्की मिळेल. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवनाविषयी मकर राशीच्या व्यक्तींना सांगायचं झालं की वैवाहिक जीवन हे मकर राशीच्या व्यक्तींचं येणाऱ्या तीन महिन्यात अतिशय चांगलं जाणार आहे. परंतु की तुमच्या जोडीदाराची तुम्हाला येणाऱ्या तीन महिन्यात म्हणजेच काय की चौदा नोव्हेंबर पूर्वी थोडीशी आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यांचं तुम्हाला आपल्या जोडीदाराचं आरोग्य तुम्हाला त्या ऑक्टोबर महिन्यात सांभाळायचं आहे. परंतु चौदा नोव्हेंबर नंतर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात कुठलीही अडचण राहणार नाही. तुमचा तुमच्या जोडीदाराबरोबर प्रवास घडेल, तुम्ही फिरायलाही जाऊ शकता. म्हणजेच काय की चौदा नोव्हेंबर नंतर जेव्हा शनी महाराज वक्रीचे मार्गे होणार आहे त्यानंतर तुमच्या जीवनात अतिशय सुरळीत सगळी कामे होणार आहेत. तुमच्या जोडीदाराबरोबर बी तुमचे जे संबंध ताणलेले असतील किंवा ताणतणावाचे असतील ते सुद्धा सुरळीत तुमचे चौदा नोव्हेंबर नंतर होणार आहे. त्यानंतर बघा की तत्पूर्वी जर चौदा नोव्हेंबर पूर्वी तुमच्या जोडीदारांमध्ये किंवा तुमच्यामध्ये गैरसमज होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या दोघांमध्ये कुठलाही गैरसमज होणार नाही किंवा तुमचे भांडण होणार नाही याची काळजी तुम्हाला सात नोव्हेंबर पूर्वी घ्यायची आहे. परंतु चौदा नोव्हेंबर नंतर तुमचं वैवाहिक जीवन हे अतिशय चांगल्या स्वरूपाचं जाणार आहे. त्यानंतर बघा की नोकरी, ऑक्टोबर महिना हा तुमच्या नोकरीसाठी चांगला जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे बघा की चौदा नोव्हेंबर नंतर जेव्हा शनी महाराज वक्रीचे मार्गी होतील त्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि ज्या लोक मकर राशीच्या व्यक्तींना नोकरी नसेल किंवा ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे अशा व्यक्तींना नोव्हेंबर नंतर नोकरी मिळण्याची खूप शक्यता आहे आणि बढती सुद्धा तुम्हाला या महिन्यानंतर मिळू शकते. तुमची पगारवाढ सुद्धा नोव्हेंबर महिन्यानंतर होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला नोकरीच्या संदर्भात कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. चौदा नोव्हेंबर नंतर तुमच्या नोकरी संदर्भातील जे प्रश्न प्रश्न असतील ते सुटण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यानंतर बघा की तुमचा व्यापार, जर तुमचा व्यापाराविषयी पण तुमचं जे येणारे तीन महिने आहे ते अतिशय चांगले जाणार आहे. परंतु ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला तुमच्या व्यापाराची म्हणजे तुमच्या व्यवसायाची थोडीशी काळजी घ्यायची आहे. परत त्यानंतर बघा की चौदा नोव्हेंबर नंतर जेव्हा शनी महाराज वक्री वक्रीचे मार्गी होतील त्यानंतर तुमचा व्यापार, तुमचा व्यवसाय अतिशय सुरळीतपणे चालणार आहे. तुमच्याकडे पैशाची आवक वाढणार आहे. तुमची जी आर्थिक स्थिती खालवलेली होती ती सुधारणार आहे आणि तुमचे उत्पन्न देखील चांगले होणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो की जर तुम्हाला नवीन वाहन खरेदी करायचे असेल, नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर ती तुम्ही नो चौदा नोव्हेंबर नंतर खरेदी करू शकता. तुम्हाला चौदा नोव्हेंबर नंतर येणारे जे महिने आहेत किंवा दीड महिन्याचा जो काळ आहे तो तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. कुठलीही नवीन खरेदी करताना, कुठलीही नवीन प्रॉपर्टी खरेदी करताना तुम्हाला चौदा नोव्हेंबर नंतरच खरेदी करायची आहे. ते दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ आणि अतिशय लाभदायक आहेत.
त्यानंतर बघा की महिला वर्गांसाठी महिला वर्गांसाठी सुद्धा येणारे जे तीन महिने आहे ते अतिशय चांगले जाणार आहे. महिलांनी फक्त आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, कारण की काय की कुटुंबातील तुम्हीच प्रमुख व्यक्ती असता, तुमच्या तब्येतीची तुम्हाला काळजी करायची आहे. तुमची जर तब्येत व्यवस्थित असेल तर तुम्ही कुटुंबातील इतर व्यक्तींची काळजी घेऊ शकता. त्यामुळे बघा की ऑक्टोबर महिन्यात विशेष करून तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आणि चौदा नोव्हेंबर नंतर महिलांसाठी सुद्धा अतिशय चांगले दिवस जाणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास, कुठल्याही प्रकारची धावपळ ही चौदा नोव्हेंबर नंतर जाणवणार नाहीये. त्याचप्रमाणे बघा की मित्रांनो बघा की आता सध्या तुम्हाला साडेसाती चालू आहे आणि साडेसातीचे हे शेवटचे चरण आहे आणि शेवटचे चरण तुम्हाला थोडंसं त्रासदायक वाटत असेल, परंतु मित्रांनो बघा की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुमची साडेसाती संपणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही काळजीची आता गरज राहणार नाही. तोपर्यंत तुम्हाला दर शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन शनी शनी मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे शनी महाराजांना तेल आणि काळे तेल तुम्हाला नक्कीच व्हायचे आहे. त्यामुळे तुम्हाला थोडासा साडेसातीत दिलासा मिळेल आणि तुमचे जे कार्य अपूर्ण राहिले असेल किंवा तुम्हाला एखाद्या कामात यश मिळत नसेल तर ते यश नक्की मिळेल. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.